मित्रांनो नमस्कार, आत्ता मी आलो आहे डेकनमाऊपाशी आणि हे गोरक्षनाथ टेकडी आहे. हा ढेकनमाऊपासला ब्रिज आहे आणि इथं लाईटीचे खांबे पडले आहे, पहा उभे केले आहे, पाहू शकता. इथंच बाजूला दोन टाक्या बी आहे पाणी आणि शहाळा बी आहे. इथं बरंच काम झालेलं आहे. ब्रिजचं बी काम आता सध्या चालू आहे, ते पण लवकर होणार आहे. आणि इलेक्ट्रिसिटी झालेले आहे, रोड तर ऑलरेडी टाकलेला आहे सर्व. ह्या इकडल्या साईडला वडवणी आहे मित्रांनो. हे आजूबाजूला सर्व शेती आहे, सर्व शेतीचा परिसर आहे आणि हे इलेक्ट्रिकचे खांब पण आहे. तर ढेकनमाऊपाशी सध्या एवढंच काम झालेलं आहे, आपण सर्व शूट करून टाकलेलं आहे. तर आपण सामान घ्यायची. मित्रांनो, मी सध्या गोरक्षनाथ टेकडीच्या बाजूला आहे. ही माझ्या पाठीमागे गोरक्षनाथ टेकडी आहे आणि ह्याच्या बाजूला पहा, इथं काहीच काम नाही झालेलं आहे अजून, फक्त रूळ आणून टाकलेले आहे आणि इलेक्ट्रिकचे खांबे करण्यासाठी हे असं केलेलं आहे. आणि मध्ये रस्ता चालू असल्यामुळं मध्ये अजून खांदलं नाही आहे, ब्रिजचं काम पूर्ण नाही झालं अजून. पाहू शकता असं ब्रिजचं काम चालू आहे सध्या इथं. आणि हा रस्ता जातोय गोरक्षनाथ टेकडीकडे आणि हा मेन रोडला रस्ता लागतोय. आणि इथपर्यंत अशी खडी आणून टाकलेली आहे आणि ते पहा तिथवर रुळाचं बी काम झालेलं आहे, म्हणजे टेकडीच्या एकदम जवळ असं तिथवर रूळ आणून टाकलेले आहे. आणि या साईडने अजून काही कामाला सुरुवात नाही. आणि त्या थोडं समोर पहा, आपण ते समोर पाहू शकता तिथवर रुळाचं काम कंप्लीट झालं आहे आणि खंबेसुद्धा हे केले आहे इलेक्ट्रिकचे. तर ब्रिजचं काम जोरात चालू आहे. काही रेल्वेचे अधिकारी पण आलेले आहेत पाहणीसाठी, पुलाची सर्व पाहणी करत आहे.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबूया. पाठीमागं अधिकारी साहेब आलेले आहेत ब्रिजची पाहणी करण्यासाठी आणि आज ते संपूर्ण पाहणी पण करणार आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला आपण कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आज आपण ते काम पाहिलं होतं, आज तपासरीतवर काम आणि अधिकारी लोक तपासणीसाठी आलेले आहे.